योगी मनोहर ज्ञान विज्ञान योग या विचारधारा समूहातील सर्व साधकांना नमस्कार. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. समर्थ रामदास गणेशाला गुणांचा ईश्वर म्हणत आहेत. ईश्वर ही अत्यंत अपार अविनाशी शक्ती आहे. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी असा तो आहे. उत्पत्ती स्थिती लयाचं आदिकरण असा तो आहे. आज आपण गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी विषयी थोडक्यात माहिती पाहू. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेशाची स्थापना होते. गणेश ही बुद्धिदेवता. गणेशाला बुद्धिदेवता मानूनसुद्धा त्याला एका पशुचे म्हणजे हत्तीचे मुख का दाखवले आहे? हल्ली कितीही बुद्धिमान असला तरी माणसापुढे त्याचे शहाणपण काय हो? मग माणसातील देवतेला एका जनावराचे मुख का दाखवावे? गणेशाचे शरीर ओंकार स्वरूप आहे. ओंकाराची सोंड म्हणजे गणेशाची सोंड असून ओंकाराचा आकार म्हणजे त्याचे मुख होय. ओंकाराचा अर्धचंद्र म्हणजे त्याचा एक दंत असून चंद्रावरील टिंब म्हणजे दुसरा खंडित दंत होय. गणेशाचे उदरही विशाल ओंकारच आहे. अशा तऱ्हेने गणेशाच्या द्वारे ओंकार साकारला आहे. म्हणून स्तोत्रात म्हटले आहे, ओंकारं बिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. गणेश चतुर्थीलाच का येतात? तर अथर्वशीर्ष म्हणते, त्वं चत्वारि ताकपदानी चतुर्थ्या मनस्नंजपती. आपल्या भद्रपादाने येणाऱ्या भाद्रपदातील चतुर्थी गणेशाला योग्य सर्व मांगल्याचे प्रधान केंद्र मंगलमूर्ती मोरया चतुर्थीला मृन्मय होऊन बसतात. चतुर्थीला त्या बुद्धिदेवतेची प्राण प्रतिष्ठा होते. 10 दिवस पूजन होते आणि 10व्या दिवशी मोरया शिरवतात. वैदिक परिपाटी अशीच आहे. प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा करायची आणि पूजा अर्चा झाली की नियतकालानंतर आपण प्रतिष्ठित केलेल्या प्रतिमेचे विसर्जन करायचे. यातून जीवनाचा एक महान साक्षात्कार आम्हाला होत असतो. आमचीसुद्धा मातृउदरात अशीच प्राणप्रतिष्ठा होत असते आणि नियतकाळ संपल्यावर व नियतकर्म केल्यावर आम्हाला आमच्या देहाचे विसर्जन करावे लागते. त्या विसर्जनाला आम्ही मरण म्हणतो, परंतु ते मरण नसून पुढील जन्माची सुरुवात असते. मरताना आपल्याला आणि इतरांनाही वाईट वाटते. त्याचे कारण सहवासोत्तर माया.
10 दिवस मृण्मय गणेश प्रतिमेला प्राणपणाने पूजल्यामुळे प्रतिमेबद्दल ही एक प्रकारची माया उत्पन्न होते आणि गणेश मूर्तीचे विसर्जन करताना जणू काय घरचे एक अत्यंत जवळचे कोणी दूर वर्षभराकरता जात आहे अशी धारणा होऊन मनाला अतिवेदना होत असतात. त्या दुःखाने भारावून जाऊनच आम्ही म्हणत असतो, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. माया ही अशी आहे. त्या मृण्मय मूर्तीलाही पुढल्या वर्षी आम्ही बोलवतो. परंतु यातून एकच धडा घ्यायचा असतो. कालिदास रघुवंशात म्हणतात, मरणम प्रकृती शरीरिणः विकृती जीवित मुच्यते बुधे. मरणे हीच प्रकृती असून जिवंत राहणे हीच विकृती होय. सणोत्सव केवळ मौजेखातर नसतात, तर त्यातून जीवन मरणाचे संस्कार घ्यायचे असतात आणि मायारहित होऊन अमृतत्व प्राप्त करायचे असते. गणेशाच्या प्रतिष्ठापनेतून आणि विसर्जनातून आम्ही आमच्या जीवनाचे सारगर्भ समजत असतो आणि तदनुसार वागण्याचा प्रयत्न करीत असतो. चतुर्दशीलाच अनंत चतुर्दशी येते. अनंत म्हणजे आकाश, तत्वापलीकडील अनंत अस्तित्व. मग त्या अनंताचा वर्ण तत्वदर्शनाप्रमाणे काळा असायला हवा. अनंत चतुर्दशीला रक्तवर्णाचा अनंत का बांधायचा? गणेशाचा रंग रक्तवर्णच आहे. गणेशाची यथायोग्य उपासना केल्याने ते अनंतत्व प्राप्त होत असते. हे दाखविण्याकरताच अनंताचा वर्ण इथे ज्ञानरूप सूर्याचा रक्तवर्ण घेतला असावा. कोणत्याही देवतेची मनोभावे उपासना केल्यास ती पूर्णत्वाकडेच नेते, असा सिद्धांत अनंत चतुर्दशीच्या सणातून दर्शविला आहे. भगवंत गीतेत सांगतात, यो यो याम याम तनुभक्तः श्रद्धया चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम. श्लोक 21 अध्याय 7. संदेत सांगितले आहे, सर्वदेव नमस्कार हा केशवम प्रतिगच्छति. अशी सर्वव्यापक निष्ठा ठेवल्यास साधक अनंतात विलीन होतो. हरिओम तत्सत. जय हो काकाजी.